तर नमस्कार सगळ्यांना, मुंबईच्या खानावळीत आपलं स्वागत आहे. तर खूप सगळ्यांना असं वाटतं की यूट्यूब सोपं आहे, सोपं आहे आणि अवघड पण आहे. तर मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की व्हिडिओ तुम्ही प्रमोट करता तर ही सगळ्यात मोठी चूक आहे. व्हिडिओ तुम्ही प्रमोट करत असाल तर अजिबात करू नका. तुम्हाला मी सांगते माझा स्वतःचा अनुभव. ते तिथे दाखवतात 100, 200, 300 किती दिवसासाठी करायचं, काय करायचं, तर ते 100 रुपयात प्रमोट होत नाही. तर त्याच्यासाठी डायरेक्ट 500 रुपये घेतले जातात आणि ते गुगल ॲडने आपला व्हिडिओ चालवतात. तर तसं नाही, व्हिडिओ हा जास्त चालत नाही. मी बघितलं, मी एक प्रमोट केला होता व्हिडिओ, सहज काय असतं बघावं किंवा काय, त्याच्यासाठी ही प्रोसेस केली होती मी. आणि माझ्याकडे पैसे नसताना पण मी ते पैसे वाचून व्हिडिओ प्रमोट केला होता. तर म्हणलं की चला यूट्यूबसाठी काहीतरी करावं, 500 रुपये काय चीज, म्हणून मी केलं होतं. तर व्ह्यूज तर यायचे बंदच झाले, माझा चॅनलच खाली आला. म्हणजे काय झालं ना की जे पहिले व्ह्यूज येत होते, माझे 2-3 व्हिडिओ व्हायरल पण गेले होते, पण असं झालं ना की जसं मी व्हिडिओ प्रमोट केला तसा माझा चॅनल डाऊन झाला. सबस्क्रायबर तर सोडा, पण जी व्हिडिओ प्रमोट केली होती त्या व्हिडिओलासुद्धा एकसुद्धा व्ह्यू येत नव्हता. आणि मी तुम्हाला ती व्हिडिओ दाखवणार आहे, म्हणजे तिचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला मारून दाखवणार आहे. पहिले काहीतरी 50 व्ह्यूज होते, काहीतरी 150 व्ह्यूज आता झालेत. म्हणजे ते 7 दिवसासाठी किंवा 9 दिवसासाठी, किती दिवसासाठी तुम्ही प्रमोट करणार ते तुम्हाला दाखवतात. तर हे बघा, व्हिडिओ तुम्ही ना प्रमोट करत असाल तर अजिबात करू नका, खूप आपला लॉस आहे. आपण ज्या व्हिडिओ रेग्युलर अपलोड करतो ना त्या टायमिंगलाच करा, कारण खूप म्हणजे खूप लॉस होतो की प्रमोट केल्याने असं वाटतं की खरंच फायदा होतो, पण अजिबात फायदा होत नाही. तर चुकूनही कुणीही प्रमोट करू नका, वेगवेगळ्या मार्गाने सबस्क्रायबर किंवा वॉच टाईम वाढवायचा हे करू नका. तर असं असतं ना की आपल्याला वाटतं की खरंच हे असतं, तर माझ्या बाबतीतला स्वतःचा अनुभव आहे की जे आपण रेग्युलर व्हिडिओ टाकतो त्याचाच खूप फायदा असतो, किंवा कुणालाही न सांगता, न काही करता, प्रमोट न करता व्हिडिओ हे केले पाहिजे. कारण कुठल्याही पद्धतीने केले ना तरी त्याचा काहीच फायदा नसतो. हा मला प्रमोटचा चांगला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना सांगण्याची, नवीन क्रिएटर्स असतील तर व्हिडिओ प्रमोट करू नका आणि कुठल्याही आशेला, लोभाला बळी पडू नका, कारण त्याचा काहीच फायदा होत नाही आहे ना. कारण आपण एवढे कष्ट करतो आणि एक व्हिडिओ प्रमोट करतो आणि आपला चॅनल जर खाली येत असेल तर त्याला अर्थच नाही. आतापर्यंत माझे 5,000 4,000 अशा 2-3 व्हिडिओ व्हायरल गेल्यात, तर त्यासुद्धा म्हणजे ज्या चालत होत्या त्या माझं मी हाताने नुकसान करून घेतलं की ज्या व्हिडिओ चालत होत्या त्यासुद्धा खाली आलेल्या आहे. तर एकच सगळ्यांना नम्र विनंती की तुम्ही चॅनल प्रमोट करू नका आणि 100 रुपयात 200 रुपयात होत नाही तर त्याला डायरेक्ट 500 रुपये लागतात. व्ह्यूज तर येतच नाही, व्ह्यूज तर खालीच जातात. तर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.